स्वर्गीय पिराजीराव सरनाईक यांनी अनेक शाहीर घडवले. 28 जुलैला त्यांची 116वी जयंती आहे. या निमित्तानं शाहू स्मारक भवन इथं कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन केलंय. तसंच विविध क्षेत्रातील 7 मान्यवरांचा छत्रपती शाहू लोकरंग पुरस्कारानं सन्मान केला जाईल, असं शाहीर रंगराव पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
शाहिरी लोककला ही महाराष्ट्राची ओळख आहे. महाराष्ट्रातील अनेक नामवंत शाहिरांमध्ये स्वर्गीय पिराजीराव सरनाईक यांचं नाव अग्रेसर आहे. 28 जुलैला त्यांची 116वी जयंती आहे. त्यानिमित्तानं Kolhapur आतील शाहिरी पोवाडा कलामंचच्या पुढाकारातून शाहीर रंगराव पाटील यांनी कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन केलंय. शाहू स्मारक भवन इथं होणाऱ्या कार्यक्रमात राजर्षी छत्रपती शाहू लोकरंग पुरस्काराचं वितरण होणार आहे. शेकापचे बाबुराव कदम, वस्ताद आनंदराव ठोंबरे, पंडित पोवार, डॉक्टर आनंदगिरी, शाहीर शहाजी माळी, शाहीर डॉक्टर राजू राऊत, सुनील सरनाईक, सुनील माने यांचा गौरव होणार असल्याचं शाहीर रंगराव पाटील यांनी सांगितलं. त्यासाठी संभाजीराजे छत्रपती, कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांची प्रमुख उपस्थिती असेल. पत्रकार परिषदेला संभाजीराव जगदाळे, कुमार जाधव, युवराज ओतारी, लक्ष्मण पाटील, अर्जुन निकम, रवी वरुटे उपस्थित होते.